खुद्द फडणवीसांनाही न जुमानणाऱ्या आणि न ऐकणाऱ्या गोपीचंद पडळकरांना आता थेट जयंत पाटलांनीच जाहीरपणे धमकी दिली आहे. कुणाला इशारा द्यायचा असेल तर करेक्ट कार्यक्रम करेन इतकंच बोलणाऱ्या जयंत पाटलांनी यावेळी मात्र भयंकर आक्रमक पवित्रा घेतलाय. माझ्या आई आणि वडिलांबद्दल अपशब्द काढणाऱ्यांना आता मी थेट हाणणार आहे असं जयंत पाटलांनी म्हटलंय. आणि इतकंच नाही तर जयंत पाटलांनी यावेळी थेट फडणवीसांच्या या संदर्भातल्या सगळ्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. जयंत पाटलांच्या या इशाऱ्यानंतर वाचाळ गोपीचंद पडळकरांचं काय होणार? पाटील इतकं टोकाचं बोलतील अशी वेळ त्यांच्यावर का आली? आणि फडणवीसांना उद्देशून जयंत पाटील नेमकं काय म्हणाले, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. महायुती सरकारमधील वाचाळवीरांची यादी सांगायची तर गोपीचंद पडळकर हे टॉप 3 मध्ये असतील आणि विशेषतः विषय जर पवार कुटुंब आणि जयंत पाटलांचा असेल तर मग ते आपले स्वतःचेच रेकॉर्ड मोडत वाईटात वाईट विधानांच्या सगळ्या मर्यादा पार करताना दिसतात. जयंत पाटलांसोबत गोपीचंद पडळकरांनी हे पुन्हा एकदा केलंय आणि यावेळी थेट जयंत पाटलांच्या आई वडिलांवर विधानं केली गेली आहेत. त्यामुळे इतके दिवस शांत राहिलेल्या जयंत पाटलांनी आता आपली आतली सगळी खतखत बोलून दाखवली आहे. जयंत पाटलांचा हा आक्रमकपणा पडळकरांना परवडेल का ते येणारे दिवसच सांगतील. माझ्या आई वडिलांबाबत वाईट बोललेलं जिल्ह्यातील लोकांना आवडलेलं नाही आणि योग्य वेळ येईल त्यावेळी मी यावर बोलणारच आहे, पण या सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही अशा शब्दामध्ये पाटलांनी हा इशारा दिलाय. यात पाटलांना पडळकरांचं नाव घेण्याची गरजच नाहीये, कारण ते अगदी सरळ आहे. इस्लामपूरमधील एका कार्यक्रमामध्ये दिलेल्या मुलाखतीमध्ये पाटलांनी हा इशारा दिला. क्या बडा तो सबसे दम बडा असं म्हणत आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही आणि सगळ्यांना नाय हाणलं तर जयंत पाटील नाव नाही अशा शब्दामध्ये जयंत पाटलांनी हा कडक इशारा दिलाय आणि त्यामुळे पडळकरांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. पडळकरांनी नेमकं असं काय काय केलं की ज्यामुळे जयंत पाटलांना ही आक्रमक भूमिका घ्यावी लागली आहे ते पाहूया. पडळकरांनी 18 सप्टेंबर 2025 रोजी सांगलीतील जत इथं एका सभेमध्ये जयंत पाटलांवर टीका करताना त्यांच्या आई वडिलांचा अपमान करणारा उल्लेख केला होता. जत पंचायत समितीवरील एका ज्युनियर अभियंत्याच्या आत्महत्या प्रकरणाच्या मुद्द्यावरून पडळकरांनी जयंत पाटलांना उद्देशून असं म्हटलं की आपण कोणत्या व्यापाऱ्याकडून खंडणी घेतोय का ही माहिती घेण्यासाठी जतमध्ये माणसं पाठवली. ही राजाराम बापू पाटील यांची औलाद असेल असं वाटत नाही, काहीतरी गडबड आहे असं पडळकरांनी म्हटलं आणि सगळ्या मर्यादा ओलांडल्या.
याशिवाय 30 सप्टेंबर 2025 रोजी दुसऱ्या सभेमध्ये पडळकरांनी पुन्हा एकदा टीका करताना म्हटलं की मला मंगळसूत्र चोर म्हणता तर जयंत पाटलांनी सांगावं की मी त्यांच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलेलं आहे. याशिवायही जयंत पाटलांवर टीका करणारी पडळकरांची अनेक वक्तव्य आहेत, ती आपल्या सर्वसामान्यांना सुद्धा संताप आणू शकतात. जातीवंत पाटील असाल तर मला तारीख आणि वेळ सांगा, मी वाळव्यात येतो असं म्हणत पडळकरांनी जयंत पाटलांना एक आव्हान सुद्धा दिलं होतं. शिवाय जतमध्ये आयोजित करण्यात आलेल्या दसरा मेळाव्यात सुद्धा पडळकरांनी जयंत पाटलांवर प्रचंड तोंडसुख घेतलेलं पाहायला मिळालं. इथंच संपत नाही, अजून ऐका. गोपीचंद हा फकीर माणूस आहे ना, मला आगा ना पिछा, मला बदनाम करून मी संपणार नाही, अनेक गावठी कुत्र्यांना तुडवत तुडवत मी इथपर्यंत आलोय असं पडळकर म्हणाले. आणि ही टीका ही जयंत पाटलांवरच होती अशा पद्धतीची जी काही चर्चा आहे किंवा जे काही साधारणतः त्यांच्या विधानांचे अर्थ आहेत त्यावरून समोर येतो. माझ्या विरोधामध्ये अनेक वादळं, त्या वादळामध्ये उभा राहतो असं गोपीचंद पडळकर म्हणतात. जतमधील मायबापांनी मला निवडून दिलंय, पण माझ्यावर टीका करणारी ही औलाद हिंदू विरोधी आहे आणि त्याला जागा दाखवायची वेळ आता आली आहे असं पडळकर म्हणाले आणि जयंत पाटलांवर त्यांनी ही टीका केली. ही विधानं इतकी वाईट होती, यापूर्वी सुद्धा झालेली आहेत, पण आत्ता जी आई वडिलांसंदर्भातली सगळी विधानं गेल्या 1-2 महिन्यामध्ये झाली आहेत ती इतकी वाईट होती की खुद्द शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे या संदर्भातली नाराजी व्यक्त केली. पडळकरांनी माफी मागण्यास सुद्धा नकार दिला आणि माफी तर सोडाच, पण त्यांच्या विधानांमध्ये कुठेही मवाळ भूमिका किंवा कुठेही पश्चाताप दिसत नाही. उलट फडणवीसांनी समज दिल्याच्या ज्या बातम्या आल्या त्यानंतर पडळकर जरा आणखी आक्रमक झाले. पडळकरांची अशी ही सगळी विधानं ऐकूनही जयंत पाटील गेला महिनाभर पूर्णपणे मौन बाळगून होते. मात्र आता जयंत पाटील विरुद्ध पडळकर, पाटील विरुद्ध भाजप आणि पाटील विरुद्ध फडणवीस अशा पद्धतीचा संघर्ष पेटण्याची दाट चिन्ह आहेत. काही महिन्यांपूर्वी जयंत पाटलांच्या भाजपच्या प्रवेशाच्या चर्चा प्रचंड प्रमाणामध्ये रंगल्या होत्या, चर्चा जोर धरत होत्या, भेटीगाठी होत होत्या, परंतु पाटलांच्या काही मागण्यांची पूर्तता न झाल्यानं हे सगळं बारगळल्याचं समोर आलं. आणि ज्यांच्यासह या सगळ्या चर्चा जयंत पाटील करत होते त्या फडणवीसांना आता जयंत पाटलांनी ऐकवलंय, तेही पडळकरांवरून. एखाद्याच्या आई वडिलांबाबत अपशब्द काढणाऱ्यांच्या पाठीशी राहून त्याबाबत सभा घेतली जाते, हे भाजपला कसं काय मान्य आहे याबाबत आश्चर्य वाटतं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्या व्यक्तीला काय समज दिली आहे असा प्रश्न मला पडलाय. आमच्या सभेमध्ये दोघा तिघांनी टीका केली, त्याचं समर्थन मी करणार नाही, पण आमच्यावर झालेली टीका ही जनतेला आवडलेली नाही आणि त्याचं उत्तर निवडणुकीत देऊ असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
मुद्दा हाच आहे आणि हा आम्ही आधी सुद्धा उपस्थित केला आहे की फडणवीसांनी समज देऊन सुद्धा पडळकर कसे काय ऐकत नाहीत? अगदी साहजिक प्रश्न आहे. फडणवीसांनी समज देऊन झाल्यानंतर पुन्हा नवं बळ मिळाल्यासारखं जर पडळकर बोलत असतील, जर ते अधिकच आक्रमकतेने बोलत असतील, तर मग खरंच फडणवीसांनी समजच दिली होती ना, असं साहजिक प्रश्न पडतो. कारण फडणवीसांच्या शब्दाला धक्का लावण्याची ताकद आणि हिंमत ही पडळकरांमध्ये तर नक्कीच नसावी. पाठीशी बळ असल्याशिवाय पडळकर पाटलांविरोधात हे सगळं कसं काय करतायत, कसं काय बोलतायत, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हालाही पडत असेल. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटलांच्या इशाऱ्यानंतर पडळकरांचं आत्ता काय होणार? खरंच फडणवीसांनी समज दिल्यानंतर पडळकर इतकं वाचाळ बोलू शकतील का, की पडळकरांनी या विधानासाठी किंवा पडळकरांना या विधानासाठी भाजपकडूनच मोठं बळ मिळत आहे? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राजकारण हे एका बाजूला आहे, पण महाराष्ट्र हा सुसंस्कृत राजकारणासाठी ओळखला जातो आणि अशा पद्धतीला जेव्हा अशी विधानं येतात आणि त्याला समज देऊनही आळा बसत नाही, त्यावेळा अनिश्चितच किंवा साहजिकच हे सगळे प्रश्न पडायला लागतात. तुमच्याकडे या प्रश्नांची उत्तरं आहेत का, किंवा तुम्हालाही आणखी असे काही प्रश्न पडलेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.